1 लाख लोकसंख्येच्या आतील 100 शहरामध्ये भारत देशात स्वच्छ सर्वेक्षण स्पर्धेत कराड नगरपालिकेने प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल कराड नगरपालिकेच्या वतीने मिरवणूक काढून हत्तीवरून साखर वाटप करून कराड शहरातून जल्लोष साजरा करण्यात आला.
त्याला बी दिला.
स्वच्छता अभियानामध्ये या शहरातील शेवटच्या नागरिकांनी भाग घेतला. हा भाग घेत असताना अतिशय उत्स्फूर्तपणे जे आपण श्रमदानाची या ठिकाणी चळवळ उभी केली आणि ज्यावेळी नगर परिषदेने बोलवण्यात आलं त्या नगर परिषदे हाकेला प्रतिसाद देऊन प्रत्यक्ष आपण या शहरामध्ये श्रमदानाची चळवळ उभी करण्यामध्ये यशस्वी झालो. काही संस्थांनी, काही शैक्षणिक संस्था, सामाजिक संस्थांनी नगर परिषदेला अतिशय अनमोल अशा पद्धतीचं सहकार्य केलं. नेचर एन्व्हायरो क्लबचे काशीद सर यांनी नगर परिषदेच्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी घेतला. कराड जिमखान्याच्या वतीनं सुधीर एकंडे होते. समविचारी सामाजिक संघटनेचे बरेचसे म्हणजे आपले मोहन वाळिंबे वगैरे सर्वजण होते. क्रेडाई बिल्डर असोसिएशन या ठिकाणी आपल्याला साथ दिली. नाभिक संघटना होते बरोबर, आपल्या किराणा व्यापारी संघटना आपल्याबरोबर होती, कापड व्यापारी संघटना आपल्याबरोबर होती, सराफ संघटना आपल्याबरोबर होती, हॉटेल असोसिएशन आपल्याबरोबर त्यांनी काम केलेलं आहे. आपल्याबरोबर शिवाजी विद्यापीठाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे युनिट जे आहे आपल्या बापूजी साळुंक्याचे प्राध्यापक कुंभार सर यांनी मोठ्या प्रमाणात आपल्याला श्रमदानासाठी मदत केली. NCCचे 19 बटालियनही आपल्याला या कामामध्ये मदत केली. शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ आणि त्यांची जी कॉलेजेस आहेत त्यांनी आपल्या मोठ्या प्रमाणात आपल्याला या सक्रिय सहभाग या स्वच्छता अभियानामध्ये घेतला. HGM कॉलेजनं आपल्याला सहकार्य केलं. गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज असू द्या, डिप्लोमा इंजिनिअरिंग कॉलेज असू द्या, फार्मसी कॉलेज असू द्या, यांनी आपल्या अभियानामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. या कराड शहरामधले विविध हायस्कूल आहेत त्यांनीही या ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. कराडमधले टिळक हायस्कूल असतील, यशवंत हायस्कूल असतील, विटामाता हायस्कूल असेल, शिवाजी शिक्षण संस्था असेल, लाहोटी कन्या प्रशाला असेल, टिळक हायस्कूल यांनी या नगरपालिकांच्या शाळा असतील, यांनी मोठ्या प्रमाणात या स्वच्छता अभियानाच्या चळवळीमध्ये सक्रिय सहभाग घेऊन ही सर्व अभियान यशस्वी करण्यामध्ये मोठं योगदान दिलं आहे. अमिताभ फ्रेंड्स ग्रुप तसेच या शहरातील केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन, मला सलीम मुजावरचं खास धन्यवाद त्यांना द्यायला पाहिजे की या आपल्या जे हायटेक टॉयलेट झालेले त्या हायटेक टॉयलेटच्या सॅनिटरी नॅपकिन खरेदी करण्यासाठी, सॅनिटरी नॅपकिनच्या ज्या वेंडिंग मशीन खरेदी करण्यासाठी सलीम मुजावर यांनी नगर परिषदेला रोख 50,000 रुपये दिले. कराडमधल्या त्यांच्या नावाने एकदा आपण टाळ्या वाजवल्या पाहिजेत. बिपिन बुंदेशा यांनी सुद्धा नगर परिषदेला वेगवेगळ्या पद्धतीने आर्थिक स्वरूपामध्ये मदत केली. असे अनेक या शहरातील मान्यवर आहेत, त्यांनी मदत केली. कराडमधल्या ॲक्सिस बँकेनं आपल्याला मदत केली. कराडमधल्या कराड अर्बन बँकेनं आपल्याला मोठ्या प्रमाणात मदत केली. त्यांनी तर एक 15 लाख रुपयाची आपल्याला जवळजवळ बकेट दिल्या. निश्चितच कराड अर्बन बँकेचा यामध्ये सहभाग निश्चित मोठा आहे. त्यानंतर प्रीती संगम हास्य क्लब आहे, all India Muslim OBC organisation आहे, शाही वक्फ कब्रस्तान ईदगाह ट्रस्ट आहे, शिक्षण मंडळाच्या सर्व शाळा आहेत, बापूजी साळुंकी महाविद्यालय आहे. या सर्वांनी हे अभियान पुढे नेण्यासाठी मदत केली आणि प्रत्येकाने दिलेल्या योगदानातूनच आपण देश पातळीवर त्या प्रथम क्रमांकावर आलो. मला निश्चितच आज अतिशय आनंद होतोय आणि हे सर्वजण जे झालंय हे सर्व अचिव्हमेंट आहे. ही सर्व आपल्या या कराड शहरातील सर्वसामान्य नागरिक, या कराड शहरातील महिला भगिनी, आमचे कर्मचारी, नगर परिषदेचे पदाधिकारी या सर्वांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे आपण हा जगन्नाथाचा रथ ओढू शकलो.
आज विजयी मिरवणूक चांगल्या थाटामाटात सगळ्या नागरिकांच्या सहकार्यामुळं हे आपल्याला शक्य झालं आणि इथून पुढं सुद्धा असंच आपल्याला सर्व नागरिकांचे, संस्थेचे, सामाजिक संस्था असतील, शिक्षण संस्था असतील, कॉलेज असतील, 20 संस्था असतील, सर्व कर्मचारी, सर्व नगरपालिकेचे नगरसेवक या सर्वांच्या एकजुटीमुळे आपल्याला ह्या 2019ला पुरस्कार मिळाला. आपण गेल्या 2 वर्षापासून आपण प्रयत्न करत होतो, पण गेल्या वर्षी आपल्याला देशामध्ये 39 नंबर आला. नंतर आपल्याला तिथून फार कष्टानं मेहनतीनं जोरात आपण काम केलं सर्वांनी आणि आपल्या एक मॅनेजर लागतो ती टीम वर्क करायला, त्यात आपल्याला ह्या वेळेला मॅनेजर आपल्याला शिवसाहेब डांगेसाहेब आपल्याला भेटले, नाहीतर मागचे शिवसाहेब होते कराडचं कसं वाटोळ करायचं हे धरून झाले होते. पण ह्या डांगे साहेबांनी जे कार्य केलं, आपलातून कार्य केलं आणि त्याला आम्ही पूर्ण सहकार्य केलं. शिवसाहेबांची आमची 2 वर्षापूर्वीची भेट बोलणं झालं, कारण त्यांनी सुद्धा शिर्डीला एक चांगलं काम केलं होतं स्वच्छ सर्वेक्षणामध्ये. त्यावेळेला माझी शिवची चर्चा झाली की आपल्याला हे करायचं आहे. रावसाहेबांना सांगितलं जे जे काय तुम्हाला मदत पाहिजे ती सर्व तुम्ही आम्हाला विचारू नका, मंजुरी तुम्हाला 100% देणार. एक पळणारा माणूस असेल तर आम्ही थांबवणार नाही, तर त्या आपल्याला पळणारा माणूस मिळाला, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी त्याला बॅकिंग दिलं सगळ्या नगरसेवकाने, त्याचं यश हे आज मी आपल्याला कराड करायला मिळालं आहे. इथून पुढं सुद्धा हे सातत्य आपण ठेवून सगळ्यांना समाज घेऊन, कारण एकट्या एकट्या ह्याच्यात काम नाही, सर्व संस्था जोडून नगरसेवक कर्मचारी ह्या सर्वांना घेतल्याशिवाय आपल्याला यश प्राप्त होणार नाही. इथून पुढं सर्वांचं आपण सहकार्य घेऊ आणि तो पुढच्या वेळेला सुद्धा असंच आपण नंबर काढू.
2019च्या जो नुकताच बक्षीस आपल्याला या कराड नगरपालिका मिळालं, त्या बक्षिसाच्या जल्लोषाच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आदरणीय व्यासपीठ, या ठिकाणी समोर बसलेले सर्व विविध संस्थांचे सर्व पदाधिकारी, स्वच्छता दूत, सर्व असोसिएशन असतील, राजकीय, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, कला सर्व क्षेत्रातील समोर बसलेली मंडळींनी ज्यांनी आपल्या तन मन धन ओतून या चळवळीला एक प्रकारची चळवळ म्हणायला लागेल त्याला प्रोत्साहन दिलं. त्याचबरोबर सर्व नगरपालिकेचे कर्मचारी, बंधू भगिनी आणि कराड शहरातील सर्व नागरिक. खरं पाहायला गेलं तर नगरपालिका ही कराड शहराची असलेली एक मातृसंस्था आहे, जी या शहराचं पालकत्व सांभाळते. आज महिला दिन आहे. एक आईच्या ममतेनं या गावाचं पालनपोषण करण्याची जबाबदारी ह्या मातृसंस्थेवर असते. आज संपूर्ण कराड शहराचा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा वारसा लाभलेले गाव, आदरणीय पिढी साहेबांनी त्या विचारावर वाटचाल केली. हे सभागृह मगाशी हनुमंतरावांनी सांगितलं, एक चव्हाण साहेबांच्या एक सुसंस्कृतशील विचारानं चाललेले सभागृह चाललेली आहे ही नगरपालिका. आज संपूर्ण देशामध्ये आज आपल्या नगरपालिकेचा प्रथम क्रमांक प्राप्त झाला, त्याबद्दल सर्व कराडकर नागरिकांचे मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
खरं पाहायला गेलं तर ही एक प्रकारची ही चळवळ होती. मागच्या वेळेला 39वा नंबर आलता आणि ह्या 39चा नंबर जे काही लोपल्स होते त्यामध्ये लोपल्स काढून सर्व आपल्या टीमनं, त्यामध्ये मुख्याधिकारी, त्यांचे सर्व स्टाफ, हेड ऑफ डिपार्टमेंट, आरोग्याचे कर्मचारी, सर्व नगरपालिका, सर्व नगरपालिकेचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व पदाधिकारी, शहरातील सर्व विविध संस्था, शाळा, महाविद्यालये, स्वच्छता दूत आणि प्रामुख्यानं महिला यांच्या सक्रिय अशा लोकसहभागातून आज इथपर्यंत आपण आलेलो आहे. कुठल्याही गोष्टीला इच्छाशक्ती लागते. पदाधिकारी, सभागृह किंवा लोकप्रतिनिधी आणि प्रशासन ह्या एक गाडीचे दोन चाकं आहेत. ती जर चाकं व्यवस्थित चालली तर गाडी कशा पद्धतीने चांगली चालते याचं उत्तम उदाहरण म्हणजे कराड नगरपालिका आहे. आज सभागृह नेहमी धोरणात्मक निर्णय घेते, परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन करण्याचं काम, त्याचं अंमलबजावणी करण्याचं काम हे प्रशासन करत असतं. आणि मुख्याधिकाऱ्यांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केलं. अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी या खरं पाहायला गेलं तर एक म्हण आहे की एखादी गोष्ट मिळवायची झाली तर त्यात वेडं व्हावं लागतं आणि ते वेडं होत असताना आपल्याला त्यामध्ये प्रूव्ह करावं लागतं. आणि ते प्रूव्ह करत असताना एक म्हण आहे, खुदी को कर बुलंद इतना कि हर तकदीर से पहले खुदा बंदे से ये खुद पूछे बता तेरी रजा क्या है. आज सरकारनं सुद्धा विचारलं की तुमची इच्छा काय आहे, आणि त्या पद्धतीनं संपूर्ण ह्या नगरपालिकेचा जो एकंदर परफॉर्मन्स आहे त्याची दखल दिल्ली दरबारी घेण्यात आली. आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नंतर या नगरपालिकेचा डंका दिल्ली दरबारी वाजवायचा फार मोठा अभिमान आम्हाला सर्वांना आहे. आज संपूर्ण या कराड नगरीच्या वाटचालीमधला, इतिहासामधला असा सर्वोच्च असायला हा क्षण आहे. आणि याही पुढे जाऊन मी या ठिकाणी एक सांगतो की स्वर्गीय बाबा आमटेंचे जीवनाविषयी एक व्याख्या आहे. जीवन म्हणजे काय, जीवनाची व्याख्या काय, तर सातत्यानं केलेले विधायक कार्य म्हणजे जीवन. आणि यामध्ये हे बक्षीस आज आपल्याला मिळालेलं आहे, परंतु त्या बक्षीस मिळवण्याबरोबर आपली आणखीन जबाबदारी वाढलेली आहे की यामध्ये जे सातत्य आहे ते सातत्य टिकवणं हे तुमची आमची असलेली गरज आहे.
कर्तव्य आहे. आणि ज्या पद्धतीनं कराड शहराची जर एकंदर जडणघडण पाहिली, खाली कोकणातून इकडं बाग कासेगावपासून, तिकडं कडेगाव कडेपूर, इकडं तारगावपासून, इकडं काशीळपासून संपूर्ण कॅचमेंट एरिया आपल्या इथं आहे. इथं फ्लोटिंग एरिया मोठा आहे, जवळजवळ 10 ते 15 हजार विद्यार्थी इथं येऊन जाऊन करतात. अशाही परिस्थितीमध्ये आपण जो स्वच्छतेचा एक चांगला या ठिकाणी कार्यक्रम राबवला तो निश्चितच अभिनंदनीय आहे. आज सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी संपूर्ण जे पदाधिकारी आहेत याही पुढं संपूर्ण प्रशासनाला याही पुढे फ्री हँड देतील असाच आणि संपूर्ण लोकसहभागातून अशी चळवळ ही जी पंढरीची वारी जी दिंडी आहे तशी ही स्वच्छतेची दिंडी आहे अशीच आपण पुढे चालवूया अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. त्याबरोबर ज्या वेळेला ही स्वच्छ सर्वेक्षणाचं सगळं त्यांची बाहेरनं टीम आली होती, अभ्यास चालू होता, सगळं नवी दिल्लीला जायची तयारी चालली होती, त्या संपूर्ण ही ज्यावेळेला सर्वेक्षणाची प्रोसेस चालली होती त्यावेळेला आमची चर्चा झाली की जर का देशामध्ये प्रथम क्रमांक आला तर मुख्याधिकाऱ्यांनी मी एकच गोष्ट सांगितली होती की आपण या प्रशासनाचं कॅप्टन आहात, हेड ऑफ डिपार्टमेंट आहात, आपण हेड ऑफ आहात, आणि जर का देशामध्ये प्रथम क्रमांक आला तर एक तोळ्याच्या अंगठीन उभा पोशाख तुम्हाला करणार. हा रावसाहेबांचा सन्मान म्हणजे संपूर्ण त्यांच्या टीमचा सन्मान आहे. माझं भाषण झाल्यानंतर मी शब्दाला पक्का आहे, एकदा बोललो की बोललो. आज या ठिकाणीच त्यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी केला जाईल. संपूर्ण पुन्हा एकदा संपूर्ण कराडकरांना पुन्हा एकदा त्यांना हार्दिक हार्दिक आभार. आणि हा विजय फक्त कराडकरांचा आणि कराडकरांचा.
या स्वच्छ सर्वेक्षणमध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांचा इथं आभार मानणार आहे. कराड शहरातील the Karad urban cooperative bank, त्याचबरोबर कराड शहरातील सर्वच बँका, स्वच्छता दूत, Enviro club, Rotary club, Lions club, ज्येष्ठ नागरिक संघ, शहरातील सर्व शाळा, महाविद्यालय, हास्य क्लब, कराड जिमखाना, कराड जिमखान्याचे आदरणीय सुधीर काका एकांडे, त्याचबरोबर ग्रीनीची ऑल टीम, शहरातील सर्व भजनी मंडळं, बिल्डर्स असोसिएशन, कराड शहरातील सर्व बचत गट, NSSचे सर्व मेंबर, सर्व व्यापारी संघटना आणि त्याचबरोबर सर्व विविध सामाजिक संस्था आणि कराड शहरातील समस्त नागरिकांचं मी पहिल्यांदा मनापासून आभार मानते. आणि त्याचबरोबर ग्राउंडवरती ज्या ज्या हाताने कष्ट घेतलं आणि त्या कष्टाचं फळ आज आपल्याला मिळाले असं म्हणते. आणि नक्कीच आजचा दिवस हा सुवर्णाक्षरात नोंदवावा असं काम आपल्याकडून झालंय. कराड नगरी ही ऐतिहासिक नगरी आणि ह्या ऐतिहासिक नगरीमध्ये हा एक इतिहास घडलाय आणि या इतिहासाचे सगळे साक्षीदार आपण आहोत. या निमित्ताने मी सगळ्यांचं मनापासून आभार मानते.
आज आपला हा जल्लोषाची सांगता सभा नसून हा जल्लोषाची सुरुवात आहे. उद्यापासून याच जल्लोषात आपण सगळेजण पुन्हा एकदा स्वच्छतेचा जागर घेऊन कराड शहरातील स्वच्छता अशीच कंटिन्यू ठेवूयात आणि आपल्या शहराचं नाव देशभरात अखंड ठेवूयात, एवढंच मी या निमित्तानं बोलते आणि थांबते. धन्यवाद.